सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मौजे देऊळघाट येथे गेल्या मे महिन्यापासून गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. गावातील अंतर्गत नाला तुडुंब भरल्या असून त्याची धातुरमातूर साफसफाई करण्यात येत असून त्याची बिले दर महिन्याला काढल्या जात आहे. तसेच नालीतील कचरा पूर्णपणे काढला जात नसल्याने पाण्याने सदर नाली तुडुंब भरल्याने सदर पाणी नागरिकांच्या घरामध्ये जात असून गावात साथीच्या रोगांची लागण होण्याची दाट शक्यता आहे. पावसाळ्याला सुरुवात झाली असून नाल्यांची साफसफाई होणे अत्यंत गरजेचे असताना सुद्धा जाणून बुजून ग्रामपंचायतीकडून ग्रामस्थांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार सुरू आहे. बुलढाणा अजिंठा रोडवरील देऊळघाट जवळील जिल्हा परिषद हायस्कूल व मराठी शाळा तसेच उर्दू ज्युनियर कॉलेज या परिसरात गावातील सर्व कचरा आणून टाकला जात आहे. याच परिसरात मस्जिद व ईदगाह असताना सुद्धा या परिसरात जाणीवपूर्वक कचरा आणून टाकण्यात येत आहे. यामुळे या परिसरातील पवित्र भंग पावत असल्याने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच गावातील स्वच्छता व पाण्याची समस्या पंधरा दिवसात सोडवण्यात न आल्यास नाईलाजास्तव लोकशाही मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.